या संपूर्ण कर्नाटकाच्या निवडणुकीवर बारकाईने लक्ष ठेवून असलेले आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या आपल्या सोबत आहेत. अधिक चर्चा करूयात प्रताप यांच्याशी. प्रताप, आज येडियुरप्पांचा शपथविधी सोहळा या ठिकाणी पार पडतोय, मात्र त्यासोबतच जेडीएस आणि काँग्रेसचेही काही आमदार या ठिकाणी शपथ घेणार असल्याची माहिती मिळते, तर काय अधिकृत माहिती आपल्याकडे?
आपण पाहिले की सुप्रीम कोर्टाने येडियुरप्पा यांचा मार्ग मोकळा करून दिल्यानंतर अवघ्या एक तासामध्ये कर्नाटकचे मुख्यमंत्री म्हणून येडियुरप्पा हे शपथ घेतील. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येडियुरप्पांकडे असणारं संख्याबळ, आता एकशे चारचं संख्याबळ आहे. त्यामुळे काल जे पत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये जेडीएस आणि काँग्रेसच्या आमदारांचं नावं घालून पत्र दिलेलं आहे का, असा एक प्रश्न समोर येतोय.
हम्म हम्म हम्म
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते पत्र जे आहे त्या पत्रामध्ये कुणाची नावं आहेत याबाबत भाजपकडून कुठल्या प्रकारचं मत व्यक्त करण्यात आलेलं नाही किंवा माहिती देण्यात आलेली नाही आहे.
हम्म
सुप्रीम कोर्टाने जे पत्र मागितलेलं आहे त्या ठिकाणी त्याच्यामध्ये आपल्याला कळू शकेल की कोणाकोणाची नावे आहेत. पण भाजपच्या गोटातून ही माहिती मिळते की जेडीएसचे तीन आणि काँग्रेसचे तीन आमदार आमच्या बाजूला आलेले आहेत, त्यामुळे त्यांचं समर्थन आम्हाला आहे, त्यामुळे आम्ही सत्ता स्थापन करू अशा प्रकारचा विश्वास त्यांना आहे.
हम्म हम्म हम्म
पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येडियुरप्पा यांच्यासमोरचा सगळ्यात मोठा खडतर मार्ग असणार आहे की कशा प्रकारे ते आपलं ब बलाबल आहे ते सिद्ध करणार. आणि येडियुरप्पा एकीकडे शपथ घेणाऱ्या राजभवनमध्ये आणि दुसरीकडे विधानसौधाच्या जवळ असणाऱ्या गांधी पुतळ्याभोवती जेडीएस आणि काँग्रेसचे जे आमदार आहेत ते मात्र तिकडे निदर्शनं करतील.
हम्म हम्म हम्म
लोकशाहीचा गळा घोटला गेला अशा प्रकारची भावना त्यांची आहे.
हम्म हम्म
एकूणच आपण बघतो की कर्नाटकमध्ये अतिशय नाट्यमय रित्या सगळ्या घडामोडी होताना दिसत आहेत.
हम्म
हॉटेलवर रिसॉर्टवर नेऊन ठेवलं होतं, पण तिथून ते येऊन विधानसौधेच्या इथे निदर्शनं करणार आहेत. त्यांना दाखवायचं पण असेल कदाचित की काँग्रेस आणि जेडीएसला की आम्ही कुठल्याही काँग्रेस आणि काँग्रेस आणि जेडीएसच्या आमदारांना कुठे दा डांबून ठेवलेलं नाही आहे. त्यामुळे कोर्ट सुद्धा उद्या विचारू शकते त्यांना की तुम्ही बाकीच्या आमदारांना हॉटेलवर रिसॉर्टवर ठेवला आहे का, तर त्यातून सुटका करून घेण्यासाठी सुद्धा अशा पद्धतीची व्यूहरचना जेडीएस आणि काँग्रेस आखलेली दिसून येते.
हम्म नक्कीच. तर प्रताप, या शपथविधी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर एकूणच काय वातावरण सध्या कर्नाटकात, काय तयारी?
राजभवन असेल किंवा इतर राज्यातल्या विविध ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते अक्षरशः आनंदोत्सव मोठ्या साजरा करतायत. राजभवनच्या समोर सुद्धा अनेक कार्यकर्ते सकाळपासूनच आलेले आहेत. येडियुरप्पा की जय असा प्रकारचा नारा लावतायत. एकूणच आपण पाहतो की येडियुरप्पा मुख्यमंत्री होणार आणि मी सतरा तारखेला शपथविधी घेणार अशा प्रकारची घोषणा त्यांनी केलेली होती आणि ती कुठेतरी सत्य होताना दिसते. त्यांना तो विश्वास होता की मी काही करून या राज्याचा मुख्यमंत्री होईन.
हम्म हम्म
आकड्यांचा खेळ आहे, आकड्यांचा खेळ येडियुरप्पा काढतात हे महत्त्वाचं आहे. त्याच्याकडे संपूर्ण कर्नाटकचं लक्ष लागून राहिलंय. पण या सगळ्या शपथविधीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आणि जेडीएसचे कार्यकर्ते आंदोलन करू शकतात, रस्ता रोको करू शकतात किंवा निदर्शनं करू शकतात.
हम्म हम्म हम्म
कारण काल रात्री काही ठिकाणी त्यांनी पोस्टर जाळलेले आहेत. त्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा मोठा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आणि प्रत्येक ठिकाणी सुरक्षा व्यवस्था राखण्यात आलेली आहे.
हम्म हम्म हम्म.
नक्कीच नक्कीच प्रताप, असेच आपल्या सोबत राहा. उल्हास बापट सध्या आपल्या सोबत आहे, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊयात. बापटचं स्वागत आपलं झी चोवीस तासमध्ये. एकूणच जी घडामोड आता सध्या घडत असल्याचं आपल्याला बघायला मिळते, आज येडियुरप्पा शपथ घेणार आहेत, काय आपली प्रतिक्रिया, कसे पाहता या सगळ्या घडामोडीकडे आपण?
नाही, एक तर माझी काल जी भूमिका होती तुमच्या कार्यक्रमात भाग घेताना तीच आज पण आहे की कायमच्या प्रथा निर्माण होणं अत्यंत आवश्यक आहे लोकशाहीच्या दृष्टीने.
हम्म. हो हो. हम्म.
एकशे चौसष्ट खाली मुख्यमंत्री नेमणं हा पूर्णपणे राज्यपालांचा अधिकार आहे, परंतु ते कॉन्स्टिट्युशनल डिस्क्रिशन आहे, तो पर्सनल डिस्क्रिशन नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळे सगळ्यात जास्त संख्या असलेल्या पक्षाला बोलवायचं का ज्यांचं बहुमत सिद्ध होणं शक्य आहे अशा कॉम्बिनेशनला बोलवायचं, हा प्रश्न एकदा कायमचा सेटल झाला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि आता जी ओथ हे घेतायत, मी बघतोय टीव्हीवर, तर ती जी ओथ आहे that can be reversed by the Supreme Court. Supreme कोर्टाचा फायनल निर्णय येईपर्यंत आपल्याला वाट बघावी लागेल, कारण दोन चार गोष्टी फार आश्चर्यकारक आहेत की सात दिवसाच्या ऐवजी पंधरा दिवसाची मुदत दिली आहे मेजॉरिटी सिद्ध करायला, आणि तसंच एकशे चार ते एकशे बारा कसे होणार हे पण अजून मला कळलेलं नाहीये.
हम्म. बरोबर. हम्म. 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 हम्म.
त्यामुळे याच्यामध्ये हॉर्स ट्रेडिंग होण्याची फार शक्यता आहे.
हम्म.
तेव्हा लोकशाहीच्या संरक्षणार्थ योग्य तो निर्णय सुप्रीम कोर्ट घेईल.
हम्म. हम्म.
आणि मॅन्डेट जो आहे तो मॅन्डेट हा व्होट पर्सेंटेजवर धरला जात नाही, number of elected M L वर धरला जातो.
हम्म. हम्म. हम्म.
इंदिरा गांधींना सुद्धा चाळीस पंचेचाळीस टक्केच मतं असायची, पण त्यांना मॅन्डेट असायचा.
हम्म. हम्म.
खुद्द मोदींनाच फक्त एकतीस टक्के मतं आहेत, पण त्यांना मॅन्डेट आहे. तर निवडून आलेले सदस्य किती आहेत याच्यावर मॅन्डेट ठरतो, ही कायद्याची भूमिका आहे.
हम्म. हम्म. नक्कीच. बापट सर, समर्थकांची यादी माग मागितली आहे, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, आता ते काय येते ते कळल्याशिवाय कसं सांगणार ना. पण ती जर का आली त्यांची एकशे बारा क्रॉस होत असतील तर मग गव्हर्नरचं बरोबर होतं, पण ते जर का एकशे चारच असेल तर मग संशयास्पद आहे गव्हर्नरचा निर्णय.
हम्म. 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 बरोबर. हम्म. नक्कीच. तर आशा करूयात बापट सर की आपण जसं बोललात लोकशाहीचं समर्थन होईल, लोकशाहीचं संरक्षण होईल असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाकडून येईल अशी आपण आशा करूयात. धन्यवाद झी चोवीस तासला आपला अभ्यासपूर्ण प्रतिक्रिया दिली त्यासाठी. तर एकूणच रात्रभर जो युक्तिवाद रंगला सर्वोच्च न्यायालयात या संदर्भात अधिक चर्चा करूयात. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे सध्या आपल्या सोबत आहेत. राम, एकूणच रात्रभर जो युक्तिवाद झाला त्यामध्ये प्रामुख्याने कोणते मुद्दे चर्चेत आले आणि आता भविष्यात नेमकं या अनुषंगाने काय होण्याची शक्यता?
स्वाती, कर्नाटकमध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी किती धडपड केली जाते याचा अनुभव आलेला आहे. इतिहासामध्ये दुसऱ्यांदा सर्वोच्च न्यायालयामध्ये रात्रीच्या वेळेस बेंच बसावं लागलेलं आहे आणि सुनावणी घ्यावी लागलेली आहे. यापूर्वी याकूब मेमन याच्या फाशीच्या संदर्भामध्ये अशा प्रकारची सुनावणी घेण्यात आली होती आणि त्यानंतर आता दुसऱ्यांदा के के करण्यात आलेली आहे. रात्री दीड वाजता ही सुनावणी सुरू झाली आणि साडेतीन तास ही सुनावणी चालू राहिली. पहाटे पाचपर्यंत सुद्धा ही सुनावणी चालू राहिलेली आहे. आणि या संपूर्ण मुद्द्यामध्ये हाच मुद्दा होता की काँग्रेस आणि जे डी एस यांच्याकडे संख्याबळ असतानाही त्यांना सत्ता स्थापनेचा दावा केला असतानाही संधी देण्यात आलेली नाही आहे.
हम्म. हम्म.
इथं राज्यपालांची भूमिका कुठेतरी संशयास्पद आहे. यापूर्वीसुद्धा गोव्यामध्ये सुद्धा असंच घडलेलं आहे आणि त्या ठिकाणी तर काँग्रेस ही सर्वोच्च पार्टी होती तरीसुद्धा तिथं अशा प्रकारचा निर्णय देण्यात आलेला नाही आहे. मग इथेच का असा प्रश्न उपस्थित करण्यात आला आला आहे.
हम्म.
अभिषेक मनु सिंघवी काँग्रेसचे खासदार पण आहेत ते, त्यांच्याकडून हा उपस्थित मुद्दा करण्यात आला.
बरोबर. हम्म.
मात्र त्या मुद्द्यावर सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे आणि केंद्र सरकारकडून पण सांगण्यात आले की गोवामध्ये असा कोणताही दावा करण्यात आला नव्हता, त्यामुळे तो मुद्दा जो आहे तो बाजूला राहतो.
हम्म.
परंतु राज्यपालांच्या अधिकारामध्ये कोर्ट हस्तक्षेप करू शकत नाही हा चर्चेचा मुद्दा यामध्ये आला.
हम्म. हम्म.
त्यामुळं राज्यपालांनी जो संधी दिलेली आहे येदियुरप्पा यांना भाजपला सरकार स्थापन करण्यासाठी, त्यामध्ये कोणताही स्थगिती कोर्ट देऊ शकत नाही हा मुद्दा पुन्हा एकदा कोर्टाने समजून सांगितलेला आहे.
हम्म. हम्म.
मात्र आणखीन कोर्टाने येदियुरप्पा यांना कोणकोणत्या भाजपच्या आमदारांनी पाठिंबा दिलेला आहे याची यादी कोर्टापुढे सादर करावी असा आदेश दिलेला आहे आणि या संदर्भाची सुनावणी उद्या साडे दहा वाजता सकाळी केली जाणार आहे.
हम्म. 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 हम्म.
याचाच अर्थ आजचा शपथविधी सोहळा हा पूर्ण पडणार आहे, पार पडणार आहे आणि उद्या जर पूर्ण समर्थन जर नसेल तर सुप्रीम कोर्ट पुन्हा काय निर्णय देते ते पाहावं लागणार आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
येदियुरप्पा आज शपथ घेणार आहेत, मग सरकार सत्ता स्थापनेचा त्यांचा संधी जी आहे ती दूर होते का हे सुद्धा पाहावं लागणार आहे.
हम्म. हम्म.
आणि पंधरा दिवसाचा कालावधी का देण्यात आला, अठ्ठेचाळीस तासांचा किंवा कमी कमी कालावधी सुद्धा देण्यात येऊ शकतो सत्ता स्थापनेसाठी, हा सुद्धा मुद्दा मांडलेला आहे. जर पंधरा दिवसाचा जर कालावधी दिला तर घोडेबाजार करण्यासाठी संधी असते आणि त्यामुळेच आता केंद्र सरकार पण म्हणलेलं आहे यामध्ये सात दिवसाचा कालावधी देता येईल.
हम्म. हम्म. हम्म.
यावर सुद्धा आता उद्या सुप्रीम कोर्ट सुनावणी घेईल.
हम्म.
त्यामुळे एकंदरीतच चेंडू जो आहे तो आता सुप्रीम कोर्टाच्या हातामध्ये आहे.
हम्म. हम्म. हम्म.
नेमकं सुप्रीम कोर्टाचा निर्णय काय येतोय त्यावरूनच कळेल की भाजपचं सरकार हे बनलेलं अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये पडतंय की राहतंय.
बरोबर, नक्कीच राम. तर एकूणच आता सर्वोच्च न्यायालय सुप्रीम कोर्ट काय निर्णय देतं, सुप्रीम कोर्टाच्या भूमिकेकडे सर्व देशाचं लक्ष लागून राहिले. राम, एकूणच आता हे सगळं पाहता दिल्लीच्या राजकारणावर याचा नेमका काय परिणाम होणार, उद्या दिल्लीमध्ये काय घडणार?
स्वाती, दिल्लीमध्ये अमित शहा हे बैठका घेत आहेत, वारंवार लक्ष ठेवून आहेत आणि इकडे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी आणि सोनिया गांधी हे दोघंसुद्धा संपूर्ण कर्नाटकच्या सत्ता स्थापनेकडे लक्ष देऊन आहेत.
हम्म.
दुसरं म्हणजेच की आपल्या आमदारांनी फुटू नये याचीसुद्धा काळजी घेण्यात येत आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजेच की कोर्टामधली लढाई जी की लीगल लढाई जी असते ती लढाई करण्याचा सुद्धा मार्ग जो आहे तो मोकळा केलेला आहे आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये काँग्रेस ही लढणार आहे. जर सत्ता स्थापनेसाठी जर भाजप जर सक्षम नसेल तर जे डी एस आणि काँग्रेसला या संदर्भामध्ये संधी द्यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. त्यामुळं जी कोर्टाची वाट जी आहे ती काँग्रेस कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही. परंतु स्वाती, इथं मुद्दा येतो की दोन्ही राष्ट्रीय पक्ष आहेत आणि एका राज्याच्या निवडणुकीमध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी वेगवेगळे मार्ग अवलंबले जात आहेत. घोडे बाजार संपूर्ण केला जातो आहे. जो सर्वात मोठा पक्ष आहे तो सत्ता स्थापन करू शकत नाही, तर छोट्या पक्षाला सुद्धा पाठिंबा देऊन सत्ता स्थापना करू दिली जात नाही. अशा परिस्थितीमध्ये राजकारण जे आहे अत्यंत वेगळ्या वळणावर गेलेलं आहे आणि त्यामुळं त्या त्यावर अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये तोडगा निघतोय का हे पाहणं गरजेचं आहे. कर्नाटकच्या या मुख्यमंत्र्यांच्या गादीवर मुख्यमंत्री म्हणून येडियुरप्पा बसू शकतात का कुमारस्वामी यांना संधी मिळते हे सुद्धा पाहणं गरजेचे आहे. मात्र दिल्लीमध्ये हालचाली ज्या आहेत त्या पूर्ण आणि अभिषेक मनु सिंघवी असतील किंवा काँग्रेसकडून आणखीन सुद्धा उद्याची तयारी सुरू करण्यात आलेली आहे. उद्या सुप्रीम कोर्टामध्ये कोणकोणते मुद्दे मांडणे गरजेचं आहे या संदर्भात सुद्धा पाठीमागचे काही रेफरन्सेस जे आहेत ते सुद्धा काढण्याचे काम सुरू आहे. इतर राज्यामध्ये काय काय परिस्थिती होती तेव्हा अशी अशी जेव्हा परिस्थिती निर्माण झाली होती तेव्हा राज्यपालांची भूमिका काय होती आणि तेव्हा कोर्टाने कोणकोणते आदेश दिले होते या संदर्भात जे रेफरन्सेस आहेत, जे संदर्भ आहेत ते काढण्याचं काम सुरू आहे आणि काँग्रेसकडून हे रेफरन्सेस, हे संदर्भ जे आहेत ते उद्या कोर्टासमोर सादर करण्यात येणार आहेत.
नक्कीच राम, असेच आपल्या सोबत राहा. आपण जाऊयात कर्नाटकामध्ये, कारण शपथविधी सोहळा त्या ठिकाणी अवघ्या अर्ध्या तासात सुरू होणार आहेत. प्रताप नाईक आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. जाणून घेऊयात कशा प्रकारे शपथविधीचा हा जो सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे, कशी तयारी त्या ठिकाणी सुरू आहे. प्रताप, तर एकूणच आज या ठिकाणी शपथविधी सोहळा रंगतोय आणि प्रताप, अर्धा तास उरलेला आहे. भाजपमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण बघायला मिळतंय, काय तयारी या ठिकाणी?
ही राजभवनची दृश्य आहेत. आपण राजभवनच्या बाहेरच्या बाजूला बघू शकतो, सगळे कार्यकर्ते मोठ्या संख्येने राजभवनच्या परिसरात आलेले आहेत. त्याचबरोबर ढोल ताशाचा गजर सुरू आहे. टिपिकल जे कानडी नृत्य आहे ते लोक करतायत, आनंदोत्सव साजरा करतायत. एकूणच आपण सगळी परिस्थिती पाहिली तर संपूर्ण कर्नाटकमध्ये अनेक भागामध्ये आनंदोत्सव साजरा केला जातोय. कारण येडियुरप्पांना कोर्ट दिलासा देईल की नाही अशा प्रकारचे एक लोकांना प्रश्नचिन्ह होता. पण सकाळी ज्यावेळेला लोक उठली त्यावेळेला लक्षात आलं की येडियुरप्पांना कोर्टाने परवानगी दिलेली आहे. त्यामुळे मोठं समाधान भाजपच्या कोर्टातून मानलं जातं. सुप्रीम कोर्ट सुद्धा आमचं मत लक्षात घेऊन उद्या सुद्धा तसाच निकाल देईल अशा प्रकारची अपेक्षा इथले सगळे भाजपचे कार्यकर्ते करताना दिसत आहेत. पण एकूणच नंबर गेम येडियुरप्पा कसा जमवणार याकडे सुद्धा लोकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि त्याचबरोबर कार्यकर्त्यांच्या मनामध्ये सुद्धा प्रश्नचिन्ह आहे की नेमकं उद्या काय होणार आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं भाजपाने दावा केलेला होता तो दावा प्रूव्ह करता येईल का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्या दृष्टीनंच भाजपा, काँग्रेस आणि जेडीएसचे जे लोक आहेत ते मात्र ठिकठिकाणी निदर्शनं करणार आहेत, ठिकठिकाणी आंदोलनं करणार आहेत. आणि विधानसौधाच्या समोर गांधी पुतळा जो आहे तिथे काँग्रेस आणि जेडीएसचे जे आमदार आहेत तिथे येऊन जिकडे तिकडे शपथविधी आणि दुसरीकडे निदर्शन अशी गोष्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हम्म.
कर्नाटकच्या इतिहासात असं कधी झालेलं नाही आहे. घोडे बाजार झालेला आहे, पण तो घोडे बाजार शपथविधीनंतर झालेला आहे. पण आताच अशी परिस्थिती उद्भवल्यामुळं नेमकं कर्नाटकमध्ये येत्या आठ दिवसामध्ये काय होईल याबद्दल सगळ्यांच्याच मनामध्ये उत्सुकता आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. नक्कीच प्रताप, तर एकूणच मग ही सगळी घडामोड पाहता, हा घटनाक्रम सगळा पाहता, हे थरार नाट्य जे बघतोय आपण या ठिकाणी होत असल्याचं, तर सर्वसामान्य नागरिकांच्या कर्नाटकमधल्या नेमक्या काय प्रतिक्रिया येत आहेत?
काही लोकांनी समाधान व्यक्त केलेलं आहे, काही लोकांनी आश्चर्य व्यक्त केलेलं आहे. गोवा असेल, मणिपूर असेल, मेघालय असेल या ठिकाणी वेगळा न्याय आणि कर्नाटकमध्ये वेगळा न्याय असा प्रश्न लोकांच्या मनामध्ये आहे. आणि हा प्रश्न उपस्थित कराय करण्यासाठी काँग्रेसने जी खेळी खेळली होती काँग्रेस त्याच्यामध्ये यशस्वी झालेला आहे असं सुद्धा बोललं जात आहे. त्याचबरोबर भाजप ज्या पद्धतीनं प्रत्येक राज्य काबीज करत चाललाय त्याच पद्धतीनं कर्नाटक राज्य सुद्धा काबीज करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो आता मुख्यमंत्र्यांच्या रूपेने पुन्हा एकदा कर्नाटकची सत्ता भाजपकडे येणार आहे. त्याच्यामुळे एकूणच आपण पाहतो खूप वेगळ्या पद्धतीच्या चर्चा सुरू आहेत, वेगवेगळ्या विभागात वेगवेगळ्या लोकांच्या मध्ये हा चर्चा सुरू आहेत.
हम्म.
जर का येडियुरप्पांना बहुमत सिद्ध करता आलं नाही तर त्यांना पाय उतारावं लागेल, उतार व्हावं लागेल हे सुद्धा लोकांना माहित आहे.
हम्म.
त्याच्यामुळं लोकांच्या या सगळ्या गोष्टीकडे खूप बारकाईने लक्ष आहे, लोक खूप इंटरेस्टने या गोष्टीकडे पाहत आहेत.
हम्म.
कारण यापूर्वी सुद्धा अशाच पद्धतीनं हॉर्स ट्रेडिंग मधून येडियुरप्पांनी आपलं बलाबल आहे ते सिद्ध केलेलं होतं.
हम्म.
येडियुरप्पांचा दांडगा अनुभव आहे त्याच्यामधला, त्यामुळे लोकांना असा विश्वास पण आहे की येडियुरप्पा काही चमत्कार करतील आणि भाजप, जेडीएस आणि काँग्रेसचे आमदार फोडतील आणि सत्ता टिकवतील.
हम्म.
एकूणच बघतोय कर्नाटकच्या राजकारणामध्ये येडियुरप्पांची एक वेगळी छाप आहे, हा माणूस काही करू शकतो असं एक लोकांना वाटतं.
हम्म.
आणि त्याचा शपथविधी घेतल्यानंतर जे काठावर असणारी लोक आहेत, जे भाजपकडे येऊ की नको, जाऊ की नको असं म्हणणारी जे लोक आहेत ते आपोआप भाजपकडे सरकतील असा एक त्यांचा अंदाज आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानुसार नेमकी गणितं कशी बदलतात, कुणाला बहुमताकडे बहुमताचा आकडा मिळतो.
बरोबर.
आता काँग्रेस आणि जेडीएस कडे तो आकडा आहे पण भाजपकडे नाही आहे.
हम्म.
कदाचित काँग्रेसमधलेच काही नाराज लोक आहेत जे कुमारस्वामींना मुख्यमंत्री पद देण्यावरून नाराज आहेत, ती लोक इकडे शिफ्ट होतात का याची वाट सगळे पाहत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नेमकं काय होणार याच्याबद्दल चर्चा आणि बाकी कुजबुजच मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
हम्म. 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 नक्कीच प्रताप, त्या शपथविधीच्या हा जो सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे या पार्श्वभूमीवर भाजपमधला प्रचंड उत्साह तर खरंच दिसत आहे या ठिकाणी, मात्र जेडीएस आणि काँग्रेसचा विचार केला तर काय सध्या वातावरण या दोन्ही पक्षांमध्ये सध्या?
खूप नाराजी व्यक्त केली जाते ज्या पद्धतीने हे सगळं सुरू आहे, त्या त्यावरून आपण पाहतो की एकीकडे तुम्ही दुसऱ्या राज्यात वेगळा न्याय देता आणि ह्या राज्यात वेगळा न्याय देताय.
बरोबर.
राज्यपाल आपल्या अधिकाराचा चुकीच्या पद्धतीने वापर करतायत अशा प्रकारचा एक आरोप त्यांच्यावर केला जातोय.
हम्म हम्म
त्याच्यामुळं नेमकं सुप्रीम कोर्ट काय म्हणतोय त्याच्यावर ज्या सगळ्या गोष्टी अवलंबून असणार आहेत.
हम्म
सुप्रीम कोर्टानं येडियुरप्पांना दिलासा दिला पण काँग्रेसला झटका दिलाय अशी सुद्धा प्रतिक्रिया लोकांच्या मध्ये आहे. कारण सुप्रीम कोर्टात जर सांगितलं असतं की या शपथविधी सोहळा थोडंसं पुढे ढकला तरी सुद्धा येडियुरप्पांना दणका बसला असता. आता मात्र येडियुरप्पांना शपथविधी घेतायत, शपथ ग्रहण करतायत, त्याच्यामुळे कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही अशा प्रकारचा विश्वास आहे.
हम्म
लोकांच्या मध्ये खूप नेमकं काय होणार आहे, कारण क्षणाक्षणाला गणित बदल, क्षणाक्षणाला इकडचं पारडं जड होतंय तर तिकडचं पारडं जड होतंय.
हम्म
कारण भाजपनं काही आमदारांना गळ टाकलेला आहे, त्या गळाला काही लागलेले आहेत आमदार. त्याचाच एक भाग म्हणून बेळारी जिल्ह्यातले दोन आमदार हे भाजपच्या सतत संपर्कात आहेत.
हम्म हम्म
एका आमदार तरी पूर्णपणे भाजपच्या सपोर्ट उतरलेला आहे, तो कुठल्याही पद्धतीनं काँग्रेसच्या नेत्यांचा फोन स्वीकारत नाही आहे आणि मी भाजपमध्ये जाणार आहे हे त्यांनी स्पष्ट करून टाकलेलं आहे. त्याच्यामुळं खूप वेगळं राजकारण कर्नाटकच्या इतिहासात पाहायला मिळतंय.
हम्म नक्कीच नक्कीच धन्यवाद प्रताप. एकूणच कर्नाटकातलं संपूर्ण राजकीय वातावरण आमच्यापर्यंत पोहोचवलं त्यासाठी धन्यवाद. रामराजे, आपलंही खूप खूप धन्यवाद. आपणही सर्वोच्च न्यायालयात काल रात्री जो युक्तिवाद रंगला त्या संदर्भातील स्पष्ट काही मुद्दे या ठिकाणी सविस्तर सांगितले त्यासाठी दोघांचेही खूप खूप धन्यवाद. तर एकूणच कर्नाटक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज जो शपथविधी सोहळा या ठिकाणी पार पडतो या संदर्भातील प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. आज सकाळी नऊ वाजता या ठिकाणी येडियुरप्पा शपथ घेणार आहेत आणि त्यानंतर सगळ्यांचं लक्ष असेल ते उन्या उद्या जी कोर्टामध्ये सर्वोच्च न्यायालयात जी सुनावणी होणार आहे त्या सर्वोच्च न्यायालयाच्या भूमिकेकडे आता सगळ्यांचं लक्ष असणार आहे.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.